छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले शाहू महाराज महाराज संभाजी बाळासाहेब ठाकरे आनंदराज दिगेसाहेब यांच्या स्कूल अभिवादन आमचे नेते मान्यजी उपमुख्यमंत्री हे काजीराव सिंधी साहेब तसेच आमचे नेते माननीय खाददा साहेब माझे खासदार साहेब आनंदराज अशोक साहेब नाने पाटील साहेब श्याम केशपुर नितिलेश भट और नानी माननीय माजी मंत्री पालक मंत्री नितीश भोग गुप्ता

साधारण म्हणजे राहणार सोबत माझी मित्रमंडळी आनंदराव श्रीसाहेबांच व त्यांच्या सोबत आलेले सर्व त्यांचे माननीय नेतेगण यांचं सर्वप्रथम मी त्यांना विनम्र <laughs> आज दर्यापूर शहरात भरपूर कमीत कमी दहा वर्षापासून धनुष्यबान हा शहा झाला होता पंधरा वर्षापासून एक वेळा एकोणीस नगरसेवक शिवसेनेचे आले होते मी त्यावेळेस एकटाच राष्ट्रपती म्हणून निवडून आलो होतो प्रसंग मी

काही करू शकतो दोन्ही शहरात त्यावेळेस नोटबंदी आली होती हजारचे पाचशेचे नोटा हे कोणावर बंदी झाली नोटबंदी त्या लोकांच्या हजार पाचशे नोटा उडवल्या एवढ्या पैसे उडवल्यानंतर

माझ्या सोबत दर्या आहे भारतीय जनता पार्टीचे काही लोक आहेत राष्ट्रवादीचे लोक आहेत काही काँग्रेस पार्टीचे लोक आहेत ते पण माझ्यासोबत सहभागी आहेत आता मला एवढा विश्वास आहे तुम्ही दर्याभशाला वापर करून लक्षामध्ये घेण्याची गरज आहे विकास ठेवा केवळ एखाद्या शहराला एखाद्या राज्याला एखाद्या केंद्रात चांगलं सरकार ला आपण आज केंद्राच्या जर योजना पाहि तर या देशाचा विकास कितीतरी पण या सर्मान्य मोदींच्या माध्यमातून या देशाची प्रतिमा जागतिक स्तरावर इतकी मोठी झालेली आहे लोक आज कौतुक करायला काही गोष्टी आपण बाजू आठवे पण चांगल्या गोष्टी आपल्याला बोजाव्या लागतात आणि त्या एका दृष्टिकोनात ज्यावेळी आपण आपल्या नगरांकडे पाहतो दर्या कडे पाहतो आज पहिली आपण त्याचा उल्लेख झाला चोवीस बाय सात आठवड्यातले सगळे दिवस आणि चोवीस तास केव्हा अवेलेबल असलेली आणि म्हणून सातत्याने कधी अपक्ष सुद्धा निवडून आले अशी कर्तृत्व व्यक्ती आली आणि म्हणून त्यांच्याबरोबर आणि काय चांगली मंडळी आली आणि याचा परिणाम या शहरामध्ये चांगले बदल घडवण्याची